दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रम सोहळा पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक श्री किशोरजी आवळे, जनरल सेक्रेटरी आणि अध्यक्ष श्री वतनजी कांबळे, SC ST OBC Employee Helper Association यांच्या देखरेखीखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री निखिलजी संजय अडसूळ, IIT new Delhi समेत श्री दिलीपजी गोयल, आयुक्त पुणे 2 यांची उपस्थिती लाभली. यावेळी एस फाले, भगवतकर, विशाल मलगे, अभिषेक ली, VR More, Ashok Kamble, Anil Pawar, Manoj औंधकर, रवी पागे, कार्याध्यक्ष म्हणून सुनील कांबळे, प्रकाश इंगळे, सौ शैलजा गायकवाड, प्रतिभा माडवी, शालिनी काळे यांनी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडला. यावेळी निबंध स्पर्धा आणि गायन स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्याचे बक्षीस वितरण पार पडले. हा कार्यक्रम GST Bhavan, Wadia college, Ashley house या ठिकाणी पार पडला. आपल्याजवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.